श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील श्री सिद्धेश्वर महाराजांची चैत्र पौर्णिमेची यात्रा दरवर्षीप्रमाणे यंदाही अत्यंत भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात पार पडली. यावेळी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला हजारो भाविकांची उपस्थिती होती. यात्रेची सुरुवात चर्मकार समाजाच्या पहिल्या मानाच्या शेरणीने झाली. विशेष म्हणजे चर्मकार समाजाच्या वतीने देवाला चप्पल जोडे अर्पण करण्याची परंपरा जपली गेली. दंडवताचा मान यंदा उपसरपंच अनुराधा ठवाळ यांना देण्यात आला. भाविक आपल्या नवसासाठी लाखो नारळ फोडतो, श्रद्धेने देवाच्या चरणी समर्पण करत दिसले. शेवटी शेरणी पारंपरिक सन्मानाने वाकडे मंडळाची झाली. त्यानंतर वाजत गाजत सिद्धेश्वर महाराजांची मूर्ती गाड्यामध्ये बसवून गावात मिरवणूक काढण्यात आली. गाडा ओढण्याचा शुभारंभ सिद्धेश्वर महाराजांचे महान त्यागी पुजारी महंत श्री घोलप महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यंदा जवळपास 35 ते 40 गाडे आणि 1 लाखाहून अधिक भाविक यावेळी उपस्थित होते, ज्यांनी या कार्यक्रमाची भव्यता वाढवली. तथापि देव नदीत पाणी नसल्याने अनेक भक्तांनी प्रस्थापितांविरोधात नाराजी व्यक्त केली. या भागातील जलव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. यात्रेत शेतकरी, शासकीय व प्रशासकीय अधिकारी, माता भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी सर्व भाविक भक्तांचे मनपूर्वक स्वागत केले. ही यात्रा केवळ धार्मिक श्रद्धेचा नव्हे, तर सामाजिक एकतेचाही भव्य सण बनली आहे.
आज सिद्धेश्वर महाराजांच्या पवित्र अशा पावनभूमीमध्ये आज खऱ्या अर्थानं आढळगाव ग्रामस्थांचा आणि सर्वच भाविक भक्तांचा अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस. आज चैत्र पौर्णिमा आणि याच दिवशी खऱ्या अर्थानं आढळगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा उत्सव अतिशय थाटामाटात पार पडलेला आहे आणि सकाळी शेरणीचा बहुमान खऱ्या अर्थानं चर्मकार समाजाला आणि त्यानंतर सर्वच समाजाच्या शेरण्या होतात. नंतर आता जवळपास 5:30, 5:45चा टाइम झालेला आहे. गाड्या ओढण्याचा कार्यक्रम चालू होतो आणि या कार्यक्रमासाठी आढळगावातील सर्व ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या सर्वच परिसरातील भाविक भक्त अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. खऱ्या अर्थानं अतिशय आनंदाने सांगावं असं वाटतंय की मेघराजानं सुद्धा या ठिकाणी नदीला पाणी न आल्यामुळे अतिशय वेळेत मेघराजाने काही का होईना आपल्याला एक मनाला समाधान मिळेल एवढा मेघराजा या ठिकाणी पडला, पाऊस पडला. त्याबद्दलही सर्वांचं मन अतिशय आनंदाने भारावून गेलं. तुम्ही सर्वजण या ठिकाणी यात्रा उत्सवासाठी उपस्थित राहिलात. खास करून पोलीस प्रशासन असेल, सर्व क्षेत्रातील अधिकारी असतील, ग्रामस्थ असतील, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी सर्वांचं पुन्हा एकदा आढळगाव ग्रामस्थांच्या वतीने, संबंध यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.